तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण advance company ki meeting आहे, तर मीटिंगसाठी इथं आलेलो आहे हॉटेल सनराजमध्ये. तर बघू शकता इथं advance कंपनीचे असे कॅटलॉग ठेवलेले, आठ नऊ कॅटलॉग आहेत. तर खूप सारे कॅटलॉग आहेत आणि ते हॉटेल बघून घेऊया आपण. तर बघू शकता इथं हॉटेलवरती असे भिंतीवरती बघू शकता असे लावलेले होते, एकदम छान वाटत होतं. आणि थोडासा हॉटेलचा लुक दाखवतोय मी तुम्हाला, जेणेकरून सनी इथं मीटिंग ठेवलेली होती. तर असे भिंतीवरती हे असे डिझाईन वगैरे केलेले होते, म्हणजे चांगले गेटअप आलेलं होतं त्याला. त्याच्यानंतर इकडल्या साईडला बघू शकता असे टेबल वगैरे लागलेले होते आणि काही आमचे आनंद घेत होते. तसेच राजू भाऊ झालं, तसेच आमच्या पाठीमागं आहे, तर सगळे आनंद घेत होते. तर मित्रांनो, तुम्ही ह्या कॅटलॉगमधला कोणचा advance कंपनीचा सनमायका वापरलेला आहे हे नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, कारण आता मी तुम्हाला पूर्ण कॅटलॉग दाखवलेली आहे आणि तसंच जे ॲड चालू आहे आता कॅटलॉगची ते पण दाखवलेली, कोण ॲड करतं आहे काय. तर हे ॲड चालू आहे कॅटलॉगची आणि इतके मोठे कॅटलॉग आहेत. तर त्याच्यानंतर इकडं बघू शकता असं मस्त आनंद घेत होते सगळे ठेकेदार लोक आणि काही लोक येण्याचे बाकी होते, त्यांना मीटिंग चालू झालेली नव्हती, म्हणलं तोपर्यंत आपण थोडासा व्हिडिओ बनवून घ्यावा. तसे सर आलेले होते.
आज दिनांक सात डिसेंबर मी माझा स्वतःचा तुम्हाला आधी परिचय करून देतो. मी Sachin Chaudhari, advance decorative laminate private limited दिल्लीची कंपनी आहे आणि आपल्या जालना मार्केटला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या कंपनीला आपल्या कॉन्ट्रॅक्टर बांधवांच्या माध्यमातून आणि डीलर बांधवांच्या माध्यमातून मिळत आहे. माझ्याकडे जळगाव डिस्ट्रिक्ट आणि जालना डिस्ट्रिक्ट दोन डिस्ट्रिक्ट मला दिलेली आहे. माझं मूळ गाव रावेर जळगाव जिल्ह्यामध्ये आणि मी जळगावला आता सध्या स्थायिक आहे. मला दहा वर्ष या मार्केटमध्ये झाली. मी प्लायवूड लॅमिनेट सगळ्या लाईनीमध्ये काम करून चुकलेलो आहे आणि आता मला लॅमिनेटमध्ये आपल्याला चान्स मिळालेला आहे. तरी आपली जी कंपनी आहे ही दिल्लीची असून बऱ्याच लोकांना ॲडव्हान्स लॅमिनेटबद्दल माहिती आहे, परंतु ज्या ज्यांना जे माहिती आहे ते पण ठीक आहे आणि ज्यांना नाही माहिती आहे त्यांच्यासाठी आपण माहिती करून घेणार आहोत. आता आमचे टोटल फोल्डर या ठिकाणी आलेले आहेत दहा, आता सध्या नऊ आहे आणि जानेवारीमधून आमचा एक फोल्डर आणखी येणार आहे. ते सांगितलं माझा ॲडव्हान्स कंपनीचं हे कार्ड आहे, सचिन चौधरी. आता माझा क्रमांक तुम्ही सर्वांनी ॲड करायचा आहे. मीटिंग झाल्यावर मी माझा कार्ड पण तुम्हाला देईन, ते कशासाठी यूज करायचं ते पण तुम्हाला सांगेन. आता माझा क्रमांक आहे त्र्याण्णव एकोणावीस एकोणनव्वद ब्याऐंशी एक्कावन्न. ठीक आहे, तुम्हाला जर लागलेलं जे फोल्डर आहे, आता आधी आपण प्रोडक्ट डिटेल घेणार आहोत. हे आहेत ॲक्रॅलिक.
त्याच्या आधीचं एक फोल्डर आहे, ते आहे ई डब्ल्यू सी. आता ई डब्ल्यू सीची सहा एम एमची शीट सर्वांना परिचित आहे, त्याचं फोल्डर याचं आणलेलं नाही आहे, परंतु ॲक्रॅलिकचं हे फोल्डर आहे. आता ॲक्रॅलिकबद्दल मी तुम्हाला सांगतो, त्याच्या आधी ई डब्ल्यू सीच्या शीटबद्दल तुमच्याशी पॉईंटबद्दल बोलतो. ही जी शीट आहे त्याच्यावरती एका शीटला, ठीक आहे, आणि ॲक्रॅलिक तुम्ही सगळेजण वापरतात. ॲक्रॅलिकचं जे मटेरियल आहे आपलं हे फुल फिनोलिक मटेरियल आहे. आता मार्केटमध्ये आपण बघतो त्या कंपन्यांचं जे मटेरियल येतं ते मटेरियल येतं युरेनियम. आता युरिया बेस मटेरियल, तर शीटांबद्दल तर बऱ्याचशी माहिती तुम्हाला आहे, परंतु याचं एक वैशिष्ट्य आहे तर सगळे जे मटेरियल आहे आपलं ते फुल फिनोलिक आहे, त्याच्यामुळे क्रॅकिंग आणि बेंडिंग वगैरे होत नाही. हा झाला पी व्ही सी बद्दलचा. आणि तुम्हाला पूर्ण शीट ज्या वेळेला पाहिजे असली त्यावेळेला तुम्ही बघू शकता आपल्या डीलरकडे. त्याच्यानंतर मटेरियल आता आपलं one M M one M एमची जी शीट आहे त्या शीटवरती तुम्हाला एका शीटवरती पण फुल फिनोलिक मटेरियल आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या क्रॅकिंग बेंडिंगचा प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर मटेरियल येतं आपलं पॉईंट नाईन, हे यू एस ए कलेक्शनने मार्केटमध्ये आहे. तुम्ही जाताना ज्या वेळेला डीलरकडे जाताय त्यावेळेला तुम्ही यू एस ए कलेक्शन सांगितलं ॲडव्हान्समध्ये तर ते तुम्हाला पॉईंट नाईन दाखवतील, किंवा तुम्ही पॉईंट नाईन म्हणता पण यू एस ए कलेक्शन त्याला दाखवावं लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर येतं आपलं ओमेगा. ओमेगा पॉईंट एटच्या नावाने advance company मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जर पॉईंट एट लागत असेल तर तुम्ही तिथे जायचं आणि त्यांना ओमेगा सिरीज विचारायची. ठीक आहे. त्याच्यानंतर फोल्डर येतं आपलं नेक्सा. नेक्सामध्ये इनरच्या शीट आहे, इनरच्या सर्व शीटा येतात. त्यांना सांगायचं ॲडव्हान्स कंपनीमध्ये नेक्सा दाखवा, तर ते तुम्हाला इनरच्या फॅब्रिक वगैरे सगळं दाखवून देतील. आणि त्याच्यानंतर आहे डोर स्किन. डोर स्किनमध्येही आता करंट रेंज सगळं आहे याच्यावरती. ठीक आहे. आता जाऊ आपण आपल्या ॲपकडे. आता सर्वांना ॲप, ज्यांचा ॲप ओपन नाही आहे त्यांनी आपला मोबाईल काढा आणि प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरमध्ये जा तर ॲडव्हान्स कारागीर म्हणायचं. ॲडव्हान्स कारागीर तुम्ही ज्या वेळेला म्हटलं त्यावेळेला बाकीचे डिटेल्स ते तुम्हाला विचारेल. त्याच्यामध्ये तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि तुमची सगळी डिटेल्स त्याच्यामध्ये भरायची आहे. तुमचा सण कोणता आहे, तुमचा वार कोणता आहे, तुमचा महिना कोणता आहे, हे सगळं त्याच्यामध्ये भरायचं आहे. किती रवी सरांचा मनपूर्वक मी आभारी आहे. आणि हा आपण त्या ॲडव्हान्स लॅमिनेटची खरंच चांगली पहिली माझ्या जालन्याची पहिलीच मीटिंग आहे, तुमचा चांगला प्रतिसाद आला. आता ॲडव्हान्स लॅम तर तुम्ही त्याचा अनुभव सांगा का वन एम एम कसा आहे, ॲक्रॅलिक वगैरे कसं आहे.
फर्निचर वर्क जालना या चॅनल नावानं चॅनल आहे, तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. आणि आपण ॲडव्हान्सचे याच्या आधीही आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकलेले होते, जे कशी क्वालिटी येते काय येते. तर आपली क्वालिटी जी आहे ती चांगली आहे, फुल थिकनेसमध्ये येते.
आणि बाकी क्रॅक वगैरे काही जाण्याची शक्यता नाही आहे त्याची. परत पेस्टिंगला पण एकदम सोपं जातं आपल्याला, पेस्टिंग इझी होती त्याच्यावाली. तर तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, ते का सांगायची गरजच नाही आहे, कारण ॲडव्हान्स कंपनीचं मार्केटमध्ये नंबर एकला आहे. त्याची आपण ॲडव्हर्टाईज बी बघतोय आणि ॲड पण चालू आहे ॲडव्हर्टाईजची. तर तुम्ही नक्की चॅनलला बघा, ॲडव्हर्टाईज आहे आणि त्यांच्या ॲडव्हान्स कंपनीचं जे चॅनल आहे त्याच्यावर बी तुम्हाला याची माहिती भेटून जाईल. तर चौधरी सरांचंही मनापासून धन्यवाद, कारण त्यांना आपल्या जालन्यात येऊन सनी मीटिंग घेतली. आणि तसंच साईद्वार हार्डवेअर रवी भाऊ यांचंही मनापासून धन्यवाद मित्रांनो. आता मीटिंग संपलेली आहे मित्रांनो, कारण आता पूर्ण माहिती आपल्याला सरांना समजून सांगितलीच होती आणि त्याच्यानंतर आपल्यालाही समजली सगळी माहिती सांगितलेली. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या फेसबुकला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून व्हिडिओ शेअर करायचा, ज्यांना आपल्या लोकांना कुठं मीटिंग होते काय होते ते कळून जात जाईल. तर मित्रांनो.